नमस्कार. आज आपण एक श्रीमंत इंजिनियर मुलाची प्रोफाईलबद्दल माहिती देणार आहे. मुलाची जन्मतारीख आहे एक सात चौऱ्याण्णव. शिक्षण आहे बी टेक. कॅम्पस सिलेक्शन झालेलं आहे I C I bank deputy manager म्हणून. सध्या मुलगा बँगलोरला आहे, पण मागं पुढं पुण्यामध्ये येणार आहे. आणि मुलाची हाईट आहे पाच फूट अकरा इंच. शहाण्णव कोळी मराठा पाटील आहे. रंग गोरा आहे. मुलगा सुंदर आहे. मुलाची जी अपेक्षा आहे, बी टेक I T क्षेत्रात जॉब करणारी मुलगी अपेक्षित आहे. M B A, M C A झालेली असेल तरी चालते, पण अपेक्षा आहे मुलीची हाईट ही पाच पाच कमीत कमी असावी. मुलाची आर्थिक परिस्थिती अगदी वेल सेट आहे. पुण्यामध्ये एक कोटीच्या पुढं असा फ्लॅट घेतलेला आहे. छत्रपती संभाजीनगरला मोठा बंगला आहे. गावाकडं पंचवीस तीस एकर जमीन आहे. मुंबईलासुद्धा फ्लॅट आहे आणि एकुलता एक मुलगा आहे. एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे, ती चांगल्या घरात दिलेली आहे. असं अ, वडील गव्हर्मेंट सर्वंट असल्यामुळं आर्थिक स्थिती अगदी वेल सेट आहे. असा सुंदर हायटेड आणि पुण्यात मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करणारा मुलगा ज्यांना पाहिजे तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा, चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आणि Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे इंजिनियर, श्रीमंत वर्गातील आणि हा हायटेड सुंदर मुलं आपल्याला या माध्यमातून मिळत राहतील. तसेच Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra, Shangrila complex, Samarth Nagar, Kartik हॉटेलजवळ माझं ऑफिस आहे. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत असे मेळावा घेऊन अनुरूप जोडीदार जमवण्याचा प्रयत्न करतो. तसेच Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या नावाने यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलवर आम्ही मोफत सेवा देत असतो. ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी कुठल्याही प्रकारची फी न भरता त्यांची प्रोफाईल आम्हाला सेंड करावी. स्वतःचा फोटो बायोडाटा सेंड करावा. तो बायोडाटा मुलांना दाखवणार, मुलाचाही बायोडाटा आपल्याला देणार आणि या माध्यमातून आपलं लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करणार. अशाच पद्धतीने आतापर्यंत चार हजार मुलामुलींचे लग्न आपल्या कार्यातून जमलेले आहे आणि आताही इकडून पुढं जास्तीत जास्त लग्न जमावे म्हणून आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सहकार्य करण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य असावं आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करा आणि अशाच पद्धतीने प्रेम ठेवा. निश्चित आपल्याला अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करत राहणार आहे.